सकाळी 9च्या आधी डबा पण झाला पाहिजे आणि त्यात गावी जायची घाई. झटपट असे काय बनवता येईल? मग ठरविले भाजीबरोबर खाता येईल अशी छानशी डाळीची आमटी. चला जास्त न बोलता रेसिपीला सुरुवातच करूया. तर इथे मी 1 वाटी तांदूळ घेतले आणि अर्ध वाटी मुगाची डाळ, अर्ध वाटी लाल मसुराची डाळ. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर पाणी घालून तांदळामध्ये 1 चमचा मीठ घालून घेतले आणि डाळीमध्ये 1 चमचा हळद घालून घेते. डाळ शिजवतानाच हळद घालून घ्यायची. कुकरमध्ये दोन्ही डबे ठेवून कुकरची 3 शिट्टी होईपर्यंत भेंडी कापून होतील. गॅस चालू करून कुकर गॅसवर चढवला. तर इकडे मी अर्धा किलो भेंडी घेतली आहे. भेंडी कोवळी बघून घ्यायची. भेंडी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर अशा प्रकारे मोठी मोठी भेंडी कापून घ्यायची. भेंडी पातळ नाही कापायची, नाहीतर गाळ होतो. भेंडी सर्व कापून झाली. इथे मी 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्या. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. हिरव्या मिरच्या मधोमध चिरून नंतर मी अशा प्रकारे बारीक चिरून घेणार आहे. म्हणजे मिरची बारीक कापली ना तर खायला चांगली लागते. एकदम मोठी मोठी मिरची नाही कापायची. अशा प्रकारे सर्व बारीक मिरच्या कापून झाल्यानंतर एक कांदा घेतला. कांदा उभा आणि आडवा पातळ करून बारीक चिरून घ्यायचा. मिरच्या, कांदा, टॅमॅटो आणि बारीक कोथिंबीर सर्व साहित्य चिरून झाले. गॅस चालू करून कढई ठेवून देऊया. आता त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचे. मी 2 पळी तेल घालून घेतले आहे. राई आणि जिऱ्याची फोडणी देऊन घेतली. राई तडतडायला लागली की लगेच त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचा. फोडणी देताना कधी पण तेल एकदा गरम झाले का फ्लेम कमी करायची. लसणानंतर मिरच्या घालून घेतल्या. मिरच्या परतून घ्यायच्या चांगल्या. त्याच्या मागोमाग लगेच कांदा घालून घ्यायचा.
कांदा लवकर ट्रान्सपरंट होण्यासाठी आणि शिजविण्यासाठी थोडेसे त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. मीठ घालून पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे. कांदा परतून झाल्यावरती टॅमॅटो घालून घ्यायचा. मी एक टॅमॅटो घेतला आहे बारीक चिरून, मोठा टॅमॅटो घ्यायचा. आता सर्व साहित्य असे तेलामध्ये चांगले परतून घेतल्यानंतर हळद घालून घ्यायची 1 चमचा. हळदसुद्धा चांगली परतून घ्यायची. लगेच भेंडी घालून घ्यायची. पुन्हा एकदा खालीवर करून चांगल्या प्रकारे परतून घ्यायची. गॅसची फ्लेम आता मीडियम ठेवायची. भेंडीमध्ये टॅमॅटो घातल्यामुळे भेंडीची लाळ आकसते. आता याच्यामध्ये मीठ घालून घ्यायची आणि थोडीशी साखर घालून घेतली. पुन्हा एकदा चांगले खालीवर करून सर्व साहित्य एकजीव झाले पाहिजे अशा प्रकारे परतून घ्यायचे. टोमॅटो घातल्यामुळे भेंडीला लाळ सुटत नाही किंवा टोमॅटो नसेल घालायचा तर अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालायचा, म्हणजे भेंडीला लाळ सुटत नाही आणि भाजीसुद्धा चवदार होते. आता साखर घालायचे कारण साखर घातल्यामुळे भेंडीचा रंग शेवटपर्यंत शिजवून होईपर्यंत हिरवागारच दिसतो. आता भेंडीवर आपल्याला झाकण नाही ठेवायचे. भेंडी शिजवताना ही एक महत्त्वाची टिप्स आहे. भेंडी शिजवताना कधीही झाकण ठेवू नये. अधूनमधून 2 सेकंदाने का होईना भेंडी अशी खालीवर करून परतून घ्यायची. भेंडी शिजली की नाही ते आपण पाहूया. भेंडी बघा उत्तम प्रकारे शिजून झाली आहे आणि भेंडीचा रंगसुद्धा बिलकुल नाही बदलला आणि मी झाकण तर बिलकुल नाही ठेवले. आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. भेंडी शिजवताना जर का झाकण ठेवले त्याचा रंग तर बदलतोच भेंडीचा आणि भेंडीचा गाळसुद्धा होतो, जास्त शिजवून भेंडी निघते. भेंडीची भाजी तयार झाली. गॅस बंद करते आणि आता डाळीला फोडणी द्यायला घेते. डाळीला फोडणी देण्यासाठी पहिली तयारी अगोदरच करून ठेवली. एक पळी तेल घालून घेतले. तेल चांगले गरम झाले. राई आणि जिरे एक एक चमचा घालून घेतली. गॅसची फ्लेम लगेच मंद करायची. कढीपत्ता घालून घेतला.
आता लगेच त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा परतायला. कांदा हलकासा परतून झाल्यावरती हिरव्या मिरच्या, आले लसूण मी किसून घातले. हिरव्या मिरच्या मी 4-5 घेऊन मध्ये चिरून घातल्या. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घातला. सर्व साहित्य आता तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. आमटीची चव वाढविण्यासाठी त्याच्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी घालून घ्यायची. आता याच्यामध्ये मी 1 चमचा धने पावडर घालून घेते आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. ही बेडगीची लाल मिरची पावडर आहे तर ती मी घालून घेतली. मसाले पुन्हा एकदा एकजीव करून चांगले परतून घ्यायचे. फोडणी देताना मसाले जळू नये म्हणून गॅसची फ्लेम मी मंद ठेवली होती. आता मी मीडियम करून घेते आणि आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. 1.5 ग्लास इथे पाणी घालून घेतले. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा पळीने सर्व सारखे करून घ्यायचे. आता याच्यामध्ये डाळ घालून घेऊया. पुन्हा पळीने चांगले ढवळून घ्यायचे, म्हणजे डाळ आणि पाणी एकत्र होईल. डब्यामध्ये शिल्लक राहिलेल्या डाळीमध्ये थोडेसे पाणी घालून पुसून घेतल्यानंतर डाळ टोपामध्ये घालून घ्यायची. पुन्हा एकदा पळी घालून सतत डाळ ढवळून घ्यायची. आता याच्यामध्ये मी 1 टीस्पून साखर घालून घेतली. साखर ही ऑप्शन आहे, तुम्हाला जर साखर घालायची नसेल तर स्किप करा. आमटीला चांगली खळखळून उकळी आल्यानंतर गॅस बंद करून शेवटला 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. आमटीला चव खूप छान लागते, करून बघा. आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून याच्यावर झाकण ठेवून याला बाजूला ठेवून चपाती करून पूर्ण जेवण तयार झाले. आता डबे भरायला घेते. डाळीचे, भाजीचे आणि भाताचे झाकण काढून एक एक करून डबा भरायला घेते. डाळ पहिली चांगली चमच्याने ढवळून नंतर डब्यात टाकायची.
कारण काय, डाळ जर अशी डायरेक्ट घेतली तर पाणी वरती राहते आणि डाळ घट्ट खाली राहते. भाजीचंसुद्धा तसेच करायचे. डब्यामध्ये भाजी घालायच्या अगोदर पुन्हा एकदा भाजी चमच्याने खालीवर करून करून घ्यायची, मग डब्यामध्ये भरायची. आता भाजी भरून घेते. भातसुद्धा डब्यामध्ये भरून झाला. असे हे सकाळच्या घाईचे जेवण. चपातीसुद्धा डब्यामध्ये भरून घेतली. पटापट आता झाकण लावून घेऊया. असे हे झटपट होणारे आणि तेवढेच चवदार स्वादिष्ट घरगुती जेवण तुम्हाला कसे वाटले? तुमची पण अशी माझ्यासारखी कुणाकुणाची सकाळची घाई होते मला कमेंट्स करून सांगा. आणि रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.